लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मनसेच्या वतीनं नाशिक रोड येथील स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपूल एक्झिट पोल या ठिकाणी स्मार्ट सिटीची वाट दिशा फलकाची दुर्दशा असा उपहासात्मक फलक लावून महानगरपालिकेचा निषेध करण्यात आलेला आहे. दरम्यान नाशिक रोड येथे वीर स्वातंत्र्य सावरकर उड्डाणपुलाच्या दुरावस्थेबाबत एकीकडे तक्रार वाढत असताना आता या उड्डाणपुलासाठी तयार करण्यात आलेला स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपूल नावाचा दिशादर्शक फलक गेल्या कित्येक दिवसापासून रस्त्याच्या कडेला अडगळीत धूळ खात पडलाय. त्यामुळे वाहनधारकांची मोठी गैरसोय होत आहे. त्यातूनच वाहनधारक हे रस्ता चुकून आर्थिक आणि मानसिक त्रासाला सामोरे जात आहे. महापालिकेनं हा फलक तातडीनं बसवावा अशी मागणी मनसेच्या वतीनं शहर संघटक ॲडव्होकेट नितीन पंडित यांनी वारंवार केली. अद्यापही नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं सकारात्मक पाऊल उचलण्यात आलं नसल्यानं याचाच निषेध म्हणून मनसेच्या वतीनं उपहासात्मक फलक लावून महापालिकेचा निषेध करण्यात आलेला आहे. आणि या संदर्भात ॲडव्होकेट नितीन पंडित तसेच प्रमोद साखरे यांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
गेल्या अनेक दिवसापासून वीर सावरकर उड्डाणपुलावरील हा दिशादर्शक फलक महापालिकेने कुठलीही सूचना न देता काढलेला आहे. स्थानिक नागरिकांबरोबर परगावी येऊन परराज्यातून येणाऱ्या नागरिकांनासुद्धा रस्ता कळत नाही आहे, ते चुकत आहे, सारखे त्यांना हेलपाटे मारावे लागत आहे. आणि हा दिशादर्शक प फलक अतिशय दत्त मंदिरसारख्या चौकात असल्यामुळे गरजेचा असतानासुद्धा महापालिका लवकरात लवकर तो लावत नाही आहे. त्यांना याचं गांभीर्य लक्षात यावं म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आज या ठिकाणी उपरोधिकपणे हा दिशादर्शक लावण्यात आलेला आहे. निदान महापालिकेने जे झोपेचं सोंग घेतलेलं आहे त्या झोपेतून ते हा ज दिशादर्शक फलक बघून जागे होतील अशी आम्हाला आम्हाला अपेक्षा आहे. आणि जर ते त्यांनी लवकरात लवकर इथं दिशादर्शक फलक लावला नाही तर त्यांना झोपेतून कसं उठवायचं हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला नक्कीच चांगलं ठाऊक आहे. येत्या आठ दिवसात त्यांनी ते लावावं आणि लवकरात लवकर दिशा फलक लावावा, अन्यथा मनसे स्टाईलने आम्ही आंदोलन करू याची त्यांनी दखल घ्यावी.
स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पूल इथे जो दि दिशादर्शक फलक आहे तो कित्येक महिन्यापासून इथे धूळ खात पडून आहे. महानगरपालिकेला वारंवार विनंती करून देखील तो त्याच्यावरती काही कुठली महानगरपालिकेने कारवाई केली नाही आणि तो दिशादर्शक फलक म्हणजे ज्याच्यामुळे लोकांना म्हणजे जे वाहनधारक आहे त्यांना खूप त्रास सहन करावा लागत आहे, त्यांचा रस्ता चुकत आहे, त्यांना आर्थिक मानसिक त्रास सहन करत करावा लागत आहे. आणि म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपूल इथे आम्ही एक प्रतिकात्मक दिशादर्शक इथे एक आम्ही फलक लावलेला आहे, जेणेकरून महानगरपालिकेला जाग यावी आणि जर येत्या आठ दिवसामध्ये यांनी जर महानगरपालिकेने जर हा जो धूळखात जो पडलेला दिशादर्शक फलक आहे तो जर लावला नाही तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल.
किमान स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या नावाचा आदर करून उड्डाणपूल एक्झिट पोलच्या ठिकाणी धूळखात पडत असलेला दिशादर्शक फलक लवकरात लवकर दुरुस्त करून बसवावा, अन्यथा मनसे स्टाईलनं आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी शहर संघटक ॲडव्होकेट नितीन पंडित, जिल्हा उपाध्यक्ष संतोष सहाने, पक्षनिरीक्षक प्रमोद साखरे, मनविसेचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य शशी चौधरी, मनसे जिल्हा उपाध्यक्ष नितीन धानापुणे, रंजन पगारे, मीरा आवारे, भानुमती अहिरे, दत्ता कोठोळे यांनी दिलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.